तुम्ही रेल्वे स्टेशनवर गेल्यावर हा आवाज ऐकला असेल.
यात्रीगण कृपया ध्यान दें.
पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की हा आवाज नेमका कोणाचा आहे आणि हा आवाज कसा तयार होतो, बरोबर ना? तर आज या व्हिडिओमधून आपण हीच माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. हा आवाज रेल्वे अनाउन्सरचा असतो. काही ठिकाणी या आवाजासाठी प्रोफेशनल व्हॉइस आर्टिस्ट निवडले जातात, तर काही ठिकाणी स्टेशनवरच हा आवाज रेकॉर्ड केला जातो. भारतात हे आवाज देणारे प्रसिद्ध अनाउन्सर म्हणजे शमीम मोडी आणि सरला चौधरी. त्यांच्या आवाजामुळे प्रत्येक शब्द आपल्याला स्पष्ट ऐकता येतात. प्रत्येक स्टेशनवर त्यांची घोषणा प्रवाशांच्या गाडीच्या आगमनाची माहिती देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरते. त्यामुळे गोंधळ कमी होतो आणि प्रवासही अधिक आरामदायक होतो. तर तुम्ही पुढच्या वेळी रेल्वे स्टेशनवर हा आवाज ऐकल्यावर लक्षात ठेवा की हा एक प्रोफेशनल अनाउन्सर असतो. आणि तुम्ही कधी रेल्वे स्टेशनवर गेल्यानंतर हा आवाज ऐकला आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.